देशी गाय जी आहे ती किती लोकांकडे उरले शिल्लक पारंपरिक कुठे शिल्लक नाही का काय उरली नाही आपल्याकडे आज देशी गाय असल्याशिवाय शेती होऊच शकत नाही असं माझं म्हणणं आहे एक देशी गाय प्रत्येकाच्या घरामध्ये हवीच त्याला दोन कारण आहेत एक व्यवहारिक आणि एक आध्यात्मिक देशी गाय घरात असणं म्हणजे घरात वैभवाचं लक्षण आहे उत्तम आरोग्याचं लक्षण आहे आज गायीबद्दलची पेटंट जपानने घेतली आणि आम्ही बसलो इथं काय कर मी केलेला अप्लाय माझा कॅन्सल झाला जपानने घेतला अप्लाय गाई देशी गाईचे चार पेटंट त्यांच्याकडे आहेत देशी गाईचं महत्व आपल्याला कोणी सांगितलंच नाही स्वित्झर्लंडला मी गेलेलो पाच हजार गाईंचा गोठा बघितला आपल्या घरात आपण लेकरांना ज्या पद्धतीनं प्रेमानं वाढवतो तसं गायीना लाडात ठेवलं त्याचं प्रेमानं ठेवलंय आणि आमच्या गाई कसायाकडे याकडे दिल्या आम्ही काय उपयोग नाही दूध काय दिना नुसतं खातेच हे आपले उत्तर आहेत आपल्याला अध्यात्म माहीत नाही सांगितलं नाही आणि आपल्याला ते जाणून घेण्याची वृत्ती पण नाही देशी गाईचं इतकं महत्व आहे एक देशी गाय तुमचं वीस एकरचं राम करू शकते एवढं त्या ताकद आहे आणि भगवंतानं एकमेव प्राणी असा निर्माण केलाय की ज्याला सूर्य नाडी आहे हे माहिती आहे आपल्याला कोणाला तुम्ही शेतकरी तुम्ही आहात गायीच्या पाठीवर जे वशिंड असत ना गोल आपले भारतीय गाय जी आहे म्हणजे कुठलीही गाय कोकण गिड्डा असू दे ही असू दे तुमचे गीर असू दे भारतातल्या सगळ्या प्रजाती बघा तुम्ही प्रत्येक गायीच्या पाठीवर वशिंड आहे आहे का नाही ते वशिंड म्हणजे सूर्यनाडी यार इंडिया कितना आगे बढ़ रहा है नाही जगातला एकमेव प्राणी आहे सूर्य नाडी असलेला त्याच आध्यात्मिक आणि हेल्थ वाईज जबरदस्त महत्व आहे जर त्या वशिंडावरून तुम्ही दररोज दोन मिनिटं हात फिरवला प्रेमानं जसं की आपण कुत्र्या मांजराला जवळ घेऊन प्रेम करतो नुसतं वशिंडाने हात फिरा ज्यांच्या कोणाचे ब्लड प्रेशरची गोळी चालू असेल आठ दिवसात ब्लडची गोळी बंद तुमच्या बॉडीमधला ब्लड प्रेशरची लेवल नॉर्मल करते नाडी ती सूर्य नाडी म्हणजे कॉस्मिक एनर्जी ओढून घेण्याची रिसिव्हर आहे तो पॉझिटिव्हिटी ओढून घेते गाय स्वतःकडे म्हणून गायीच्या सहवासात राहिलं तर अनेक रोग बरे होतात गायी बरोबर राहिलं तर घरचं वातावरण आनंदी होतं घरात चांगलं आरोग्य होतं हे संशोधनाचे निष्कर्ष आलेले आहेत आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचलेच नाहीत ते यातले एक गमतीचं उदाहरण सांगतो मुंबईला अंबरनाथ आहे ना कल्याण जवळ तिकडे माझ्या एका मथिणीचा भाऊ आय टी इंजिनियर आहे दोन लाख रुपये त्याला पगार होता आणि त्या पोरग्याने चार वर्षापूर्वी अचानक नोकरी सोडली आणि गाईचा कोटा काढला सगळ्या घराधाराशिवाय दोन लाख रुपयाची नोकरी सोडला आणि गोटा काय तुला काय म्हणले काय तुला तर शेण बिन काढायला जमणार आहे काय पहिल्यांदा लोकांना काय वाटलं ते टू दूध वगैरे आहे ना आता तू काय तीन चार हजार रुपये लिटर बीटर त्या नादाना लागला काय थोडा दूध बिन नाही म्हटलं बिहारी मुलं दोन ठेवला आहे वीस वीस हजार रुपये शेण आणि मूत्र काढायला आणि मला म्हटलं मी मला कमेंटने फोन करत त्याला शिवाय दे म्हटलं मूर्खारखं बघायला एक कोटी रुपयाचा फ्लॅट घेतला हप्ते चौलाय काय बोगला म्हणा नंतर अर्थ ते आरती अडचणी तू फोन केला का रे दादा म्हणतो अरे दादा तू तू तितनं बोल म्हटला म्हटलं माझं बघायला आहे म्हणलं काय बघायचं गायचं गोटा तुला गाय बघायची शेण बघायची तुम्ही पुरगा असतंय नाही तू बघायला आहे म्हटलं माझ्या कामाच्या व्यापातनं मला साठ महिने जमलं नाही मी खूप वेळानं गेलो आणि जबरदस्त धक्का दिला त्या पोरग्यानं मला शेड शेडमध्ये दहा गाई आणल्या देशी आपल्या देशी किल्लार गाय म्हणजे गिरी गिर पण नाही बीएमडब्ल्यू घेतलेला फाय सिरीज साठ लाख लाख रुपयाची ऑफिस ऑफिसमध्ये बसला हिरे काय म्हणलं आपलं सगळं मस्त चाललं म्हणलं म्हटलं काय गाई शेतकरी म्हटलं माझ्याने तू काही करायलायस चला म्हणून दाखवलो लगेच मागे गेलो पत्र्याचा शेड दहा गाई स्वच्छ होत्या त्या पोराने पाणीपिणी घाण असं काय नव्हतं आणि त्या गायींच्या मध्ये झोपायची बाजली असतात की नाही ती बाजली ठेवलेली हे काय माझ्याकडे पेशंट येतात म्हटला आणि नंबर लावून झोपायला रात्री काय तुमच्यापेक्षा जवळ हसलेलो मी पेशंट तुझ्याकडं मुंबईमधल्या दहा हॉस्पिटलमधून कॅन्सर पेशंट रेफर त्याच्याकडे रात्री झोपायला तीन हजार रुपये एक, एक एका माणसाने एका रात्री झोपायला दहा बेड होत्या मला म्हटलं माझ्याकडे दोन महिने बुकिंग फुला आहे बघा पैसे देऊन बारा लाख रुपये मिळते म्हटलं म्हणत काय कशाला दोन लाख रुपये नोकरी करून आणला बारा दादा बघला ओके हे काय गमतीचा भाग सोडा देशी गाईच्या गोठ्यात राहिल्यानंतर कॅन्सर बरा होतो हे समजून घ्या पहिला जपानकडे आहे त्याचं पेटंट हे मी आपल्या घराला गेलेलो पहिला पाट्यात माझ्यात पेटंट उडालं कॅन्सर बरा होतोय गाईच्या गोठ्यात राहिल्यावर कुठे आपल्या गाई आपल्या गाई, गाई गेल्या स्विझर्लंडला उरलेल्या गेल्या कसा याकडं आणि आम्ही कुठल्या आणल्यात एच एफ लई दूध देते पाटीला वॉशिंग्टन हे काय नाही काय नाही एच एफ ही गाय नाही जर हे तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना ती गाय नाही आहे हे माहितीये टेक्निकली प्रयोगशाळेमध्ये मा तयार केलेला कृत्रिम जीव आहे तो गाय म्हणजे ती एच एफ म्हणजे डुकराच जीन्स आहे त्याच्यामध्ये मा सर्च मारू बघा मा गुगलला मी जे बोलायला लागलो सगळं सर्च मारून बघायचं मा निम्म डुक्कर आहे ते घरात आणून ठेवलंय आणि त्या दुधात डायबिटीस म्हणजे सुरू आहे कॅन्सर लय दुधालय म्हणून आणून आपण चालू आहे घरात अवधसा आणले आणि लक्ष्मी बाहेर पाठवले आणि आपण काय म्हणतोय शेती परवडणं कसं परवडाल आपलं कर माहिती फेडालोय विसरू नका माऊली ही गोष्ट मी सांगतोय गमतीत करायला गंभीर आयुष्य आहे घरची लक्ष्मी दिली आणि अवधसा घर आणून ठेवली एच एफ गाईचं दूध पोहरा बाळांना पायापुरतो देऊ नका परवा मुंबईला दादरला दहा वर्षा खालील वयांच्या मुलांचा सर्वे केला एबीपी माझानं दहा हजार मुलांची हेल्थ तपासणी केली ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस अंडर टेन टी ला बातमी आहे माझी क्लिप आहे मुंबई मधल्या दहा वर्षाखालील ऐंशी टक्के मुलांना डायबेटीस आहे पितात दूध जर्सीच गायिका म्हणतात गायिका मुंबईतली ती व्यवस्था बेला पेवेला काय मोठे मोठे शब्द जर्सी गायचं दूध किती प्रॉब्लेम सुरू झाला आहे आज लहान मुलांना कसले कसले आजार सुरू आहेत त्यांच्या आया बाबून दूध पी दूध पी। पी काय बोर्ण बेटा हॉर्लिक्स अरे दूध विषाचा आहे त्याचं काय जर्सी ही गायच नाही आहे डुकरापासून तयार केलेलं क्लोन आहे प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम जीव आहे दूध लिहिण्यासाठी अ कृत्रिम गोष्ट आहे ती आणि आपण ते दुधातनं पैसे मिळावेत म्हणून जरसेचे के गोटे केलेत लोकांनी कोण पण एक दाखवा मला जसे गायच्या गोटावाला सुखात समाधानात मस्त आहे दाखवा कोण आहे काय तो तरी साधेचा का बघा आपण मूलभूत व्यवस्थाच विसरलोय चांगलं जगणच विसरलोय केंद्रस्थानी जगण्याच्या पैसाच आहे फक्त आपल्या आणि पैसा मिळवण्यासाठी आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतोय साहेब मी गेलो होतो संध्याकाळी तीन तीन चार चार फावारण्या भाजीपाल्यावर संध्याकाळी वीजभर डोडकं होतं बघा एवढं ते किती चार पाच इंच असेल ना दुसऱ्या दिवशी सकाळी एवढं होतं इंजेक्शन मारलं हे योग्य आहे हे नैसर्गिक आहे आणि ती दोडकी आपण खातोय म्हणजे आपल्या पोटात काय जात आहे हे लक्षात घ्या